जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सुरक्षेपेक्षा चिरीमिरीचं कुरण बनलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बहुतांश चेकपोस्ट बंद करण्याचा मोठा निर्णय उशिरा का होईना जिल्हा पोलीस प्रमुख गेडाम यांनी घेतलाय. यामुळे आता पर्यटकांना मोकळा श्वास घेता येईल, त्याचबरोबर पोलीस दलाचं मनुष्यबळही योग्य ठिकाणी वापरलं जाईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल 19 चेकपोस्ट होते. या चेकपोस्टचं खरं काम वेगळंच, परंतु इथं चालणारे प्रकार थक्क करणारे होते. पर्यटकांना छळण्यासाठी ही चेकपोस्ट कुप्रसिद्ध आहेत. अवैध प्रकारांवर कारवाई कमी आणि मांडवली जास्त चालायची. चेकपोस्टवर दररोज मिळणारा मलिदा खाण्यासाठी अनेक जण इच्छुक असतात. अनेकांनी त्यावर बंगलेही बांधले. खरं सांगायचं तर या चेकपोस्टनीच सिंधुदुर्ग पोलिसांची अब्रू पार धुळीला मिळवली. अखेर महत्त्वाची वगळता 19 पैकी 15 चेकपोस्ट बंद करण्याचा धाडसी निर्णय SP Dikshit Kumar Gedam यांनी घेतला. यामुळं आता पर्यटकांचा मोठा त्रास कमी होईल. परंतु यामुळं आता पर्यटकांचा मोठा त्रास कमी होईल. पोलीस दलाचं खूप मनुष्यबळ योग्य ठिकाणी वापरता येईल. पोलीस दलावरचा मोठा ताण यामुळं कमी होणार आहे. SP Gedam यांचा निर्णय निश्चितच कौतुकास्पद आहे, अशीच प्रतिक्रिया सध्या व्यक्त होते.